नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बनवणार आहोत सोड्याचा वापर न करता टम्म फुगलेली कुरकुरीत बटाटा भजी. भजी बनवताना काही टिप्स आणि ट्रिक शेअर केलेले आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. टम्म फुगलेली कुरकुरीत बटाटा भजी बनवण्यासाठी या इथं मी दोन मोठ्या आकाराचे बटाटे घेतलेले आहेत. असे मोठ्या मोठ्या आकाराचे बटाटे आपण वापरले तर आपली भजी आहे ती अगदी मोठ्या साईजमध्ये बनवून तयार होतात. हे बटाटे स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला या बटाट्यांवरची साल आहे ती पिलरच्या मदतीने काढून घ्यायची आहे. दोन्हीही बटाट्यांवरची साल आहे ती मी पिलरच्या मदतीने काढून घेते आणि त्यानंतर ही दोन्हीही बटाटे आहेत ते आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. दोन्हीही बटाटे स्वच्छ पाण्याने धुवून झालेले आहेत. त्यानंतर या बटाट्यांचे आपल्याला स्लायसेस पाडून घ्यायचे आहेत. तर स्लायसेस पाडण्यासाठी इथं चाकूचा वापर न करता मी अशा प्रकारच्या किसणीचा वापर करत आहे. चाकूने आपली एखादी स्लाइस जाड पातळ पडू शकते आणि चाकूने आपल्याला स्लायसेस पाडण्यासाठी जास्त वेळ देखील जाऊ शकतो, त्यामुळे मी अशा प्रकारच्या इथं किसणीचा वापर करत आहे. अशा प्रकारची किसणी वापरली तर बटाट्याच्या स्लायसेस आहेत त्या अगदी झटपट बनवून तयार होतात. त्याचबरोबर सर्व स्लायसेस आहेत त्या अगदी मीडियम थिकनेसमध्ये बनवून तयार होतात. batata bhaji बनवताना बटाट्याच्या स्लायसेस मीडियम थिकनेसमध्ये बनवणं खूप महत्त्वाचं आहे. जास्त जाड झाल्या तर आतून बटाट्याच्या स्लायसेस कच्च्या राहू शकतात आणि जास्त पातळ झाल्या तर जे मिश्रण आहे ते त्याला व्यवस्थित कोट होणार नाही आणि आपले भजे आहेत ते जास्त फुलले जाणार नाहीत किंवा फुगले जाणार नाहीत.
दोन्ही
बटाट्यांच्या स्लायसेस पाडल्यानंतर दोन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत, त्यामुळे यामधलं स्टार्चचं प्रमाण आहे ते पूर्णपणे निघून जातं आणि या स्लायसेस त्यानंतर काळ्या पडत नाहीत किंवा लाल पडत नाहीत. त्यानंतर या स्लायसेस आपल्याला एका चाळणीवरती काढून घ्यायचे आहेत, त्यामुळे यामधलं एक्स्ट्राचं पाणी आहे ते पूर्णपणे नितळून जातं आणि या स्लायसेस अगदी छान अशा कोरड्या होतात. या स्लायसेस छान अशा कोरड्या होत आहेत तोपर्यंत आपण पुढची तयारी करूयात. एका बाउलमध्ये मी एक कप भरून इतकं बेसन पीठ घेत आहे. तर हे बेसन पीठ आपल्याला छान असं चाळून घ्यायचं आहे. बेसन पीठ चाळून घेतल्यामुळे यामधल्या सगळ्या गाठी गुठळ्या आहेत त्या मोडल्या जातात आणि हे आपलं मिश्रण आहे ते अगदी प्लेनसर बनून तयार होतं. एक चमचा तांदळाचं पीठ घालायचं आहे, त्यामुळे आपली भजी मस्त कुरकुरीत आणि खुसखुशीत बनून तयार होतात. चिमूटभर हिंग घालायचं आहे, चवीकरता मीठ घालायचं आहे. दोन चिमूटभर इतकी हळद पावडर घालायची आहे. हळद पावडर घातल्यामुळे भज्यांना मस्त कलर येतो, भजी लाल पडणार नाहीत कारण आपण यामध्ये सोडा घातलेला नाही. लाल मिर्च पावडर घालायची आहे आवडीनुसार. सर्व मसाले छान असे मिक्स करून घ्यायचे आहेत पाणी घालण्या अगोदरच. यामध्ये जर का आपण मिक्स करायच्या अगोदर पाणी घातलं तर लाल मिर्च पावडर आहे ती वरती येते, याच्या गुठळ्या बनू शकतात. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे, त्यामुळे भज्यांचं जे कोटिंग आहे ते दिसायला छान दिसतं, त्याचबरोबर चव देखील छान येते. व्यवस्थित असं मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये थोडं थोडं पाणी घालत हे बॅटर आपल्याला छान असं बनवून घ्यायचं आहे.
खूप सारे एकसाथ पाणी घालायचं नाही, नाहीतर हे बॅटर जास्त पातळ होऊ शकतं आणि त्यामध्ये गुठळ्या देखील होऊ शकतात. त्यामुळे अंदाज घेत घेत थोडं थोडं करत आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. बटाटा भज्यांवरचं कोटिंग परफेक्ट यावं यासाठी आपल्याला हे बॅटर आहे ते अगदी परफेक्ट बनवून घ्यायचं आहे. त्यासाठी थोडं थोडं पाणी घालत हे बॅटर आपल्याला अगदी मीडियम थिकनेसवरती बनवून घ्यायचं आहे. हे बॅटर जास्त पातळ करायचं नाही किंवा जास्त घट्टही ठेवायचं नाही. अगदी मीडियम फ्लोईंग कन्सिस्टन्सीवरती हे प्लेन्सर अशा प्रकारचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. जर का हे बॅटर आपलं जास्त घट्ट राहिलं तर भज्यांचं वरचं कोटिंग आहे ते जाड येईल. जर का आपलं हे बॅटर आहे ते पातळ झालं तर बटाट्यांच्या स्लायसेसला हे मिश्रण आहे ते चिकटलं जाणार नाहीत आणि आपली भजी आहेत ती फुगली जाणार नाहीत. त्यामुळे अगदी थोडं थोडं पाणी घालत आपल्याला हे फ्लोईंग कन्सिस्टन्सीवरती मीडियम थिकनेसवरती आपल्याला हे बॅटर छान असं मळून घ्यायचं आहे. तर व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याप्रमाणे इथं बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने मी हे बॅटर आहे ते अगदी छान असं फ्लोईंग कन्सिस्टन्सीवरती बनवून घेतलेलं आहे. अगदी मस्त असं प्लेन्सर बॅटर बनवून तयार झालेलं आहे. एक कप बेसन पिठाच्या बॅटरसाठी मला पाऊण कप इतकं पाणी लागलेलं आहे. बेसन पिठाच्या क्वालिटीनुसार पाण्याचं प्रमाण कमी अधिक लागू शकतं. भजी तळण्यासाठी कढईमध्ये तेल गरम केलेलं आहे. त्या तेलापैकी एक चमचा तेल तयार केलेल्या बॅटरमध्ये ओतायचं आहे आणि अशा पद्धतीने हे मिश्रण एकाच दिशेने चार ते पाच मिनिटांसाठी छान असं फेटून घ्यायचं आहे. त्यामुळे हे बॅटर अगदी छान अशी फ्लफी तयार होतं आणि आपली भजी आहेत ती मस्त अशी कुरकुरीत बनून तयार होतात. इथं आपलं बटाटा भजी बनवण्यासाठी लागणारं बॅटर आहे ते बनवून तयार आहे. त्याचबरोबर बटाट्याच्या स्लायसेस देखील छान अशा कोरड्या झालेल्या आहेत. जर का बटाट्याच्या स्लायसेस कोरड्या झालेल्या नसतील तर एखाद्या सुती कापडाने पुसून घ्या. त्यानंतर या बटाट्याच्या स्लायसेस आपल्याला तयार केलेल्या बॅटरमध्ये छान अशा अलटून पलटून कोट करून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे वरती पकडायच्या आहेत. त्यामुळे एक्स्ट्राचं जे पीठ आहे ते पूर्णपणे निघून जातं आणि हे तळण्यासाठी आपल्याला कढईमध्ये घालायचं आहे. बटाटा भजी तळण्यासाठी तेल सुरुवातीला छान असं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. त्यामुळे भजी तेलात घालता क्षणी मस्त अशी टम्म फुगली जातात. जर का तुमचं तेल जास्त गरम झालेलं नसेल तर बटाटा भजी फुलली जाणार नाहीत आणि बटाटा भजी जास्त तेल पिऊ शकतात. सुरुवातीला तेल छान गरम करून घेतलं की गॅस आहे तो अगदी मीडियम ठेवायचा आहे आणि पटपट या तेलामध्ये आपल्याला भजी सोडून घ्यायची आहेत. त्यामुळे ही भजी अगदी मस्त अशी टम्म फुलली जातात आणि अगदी मीडियम गॅसवरती ही भजी छान अशी कुरकुरीत होईपर्यंत दोन्ही बाजूने आपल्याला तळून घ्यायची आहेत. जर का हाय गॅसवरती तुम्ही ही भजी तळली तर आतला बटाटा आहे तो कच्चा राहू शकतो आणि भजी पटकन लाल होऊ शकतात. त्यामुळे आपल्याला ही भजी आहेत ते मीडियम गॅसवरती तळायचे आहेत. तर इथं बघू शकता मस्त अशी कुरकुरीत टम्म फुगलेली आपली बटाटा भजी बनवून तयार आहेत. याच पद्धतीने उरलेली सर्व भजी आहेत ते मी बनवून घेतलेले आहेत. दोन मोठ्या आकाराच्या बटाट्यांसाठी एक कप भरून इतकं बेसन पिठाचं परफेक्ट प्रमाण आहे. तर यामध्ये पूर्ण बटाटा भजी बनवून तयार होतात. इथं बघू शकता भज्यांना काही सुरेख रंग आलेला आहे आणि भजी म्हणाल तर अगदी टम्म फुगलेली बनवून तयार होतात. मस्त अशी टम्म फुगलेली बटाटा भजी आहेत आणि सोबतच खाण्यासाठी मस्त अशी तळून घेतलेली हिरवी मिरची आहे. तर यामधला एखादा भजी तुम्हाला मी तोडून दाखवते, तर तुम्ही बघू शकता आतल्या बाजूने या भज्यांना मस्त अशी लेअर पडलेली आहे. तर असे मस्त असे हे बटाटा भजी तीन लेअरमध्ये बनवून तयार झालेले आहेत. वरची लेअर आहे ती अगदी कुरकुरीत बनून तयार होते, त्याचबरोबर बटाटा देखील मस्त असा फ्राय होतो.
तुम्ही
तुम्ही देखील ह्या सर्व टिप्स वापरून मस्त अशी टम्म फुगलेली कुरकुरीत बटाटा भजी एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडतील अशी खात्री आहे. व्हिडिओ आवडला असेल तर पटकन एक लाईक.